जोपर्यंत रिक्त पदांवर शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत कंत्राटी शिक्षक म्हणून स्थानिक बीएड रोजगारांना सामावून घ्यावं, जेणेकरून जिल्ह्यातील कोणत्याही शाळेत रिक्त पदांमुळे अडचण निर्माण होणार नाही, असं सांगतानाच त्यासाठी मूळ शासन निर्णयात काही बदल करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांची भेट घेऊन विनंती करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष काका कुडाळकर यांनी सांगितलंय.
केसरकर साहेबांनी काढलेला 2023चा GR हा पुनर्जीवित करावा आणि त्याही पुढे जाऊन 2023चा GR 23 September 2023 24 23 September 2024चा 23 नाही 2024चा GR पुनर्जीवित करावा. त्याही पुढे जाऊन आम्ही मानतोय की जो पहिला GR निघाला शासनाचा 15 मार्च 2024चा, ज्यामध्ये कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणी निवृत्त शिक्षक घेण्यात यावं, या मूळ GR मध्ये शुद्धीपत्रकाद्वारे बदल करून निवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांना सामावून घेण्याबाबत निर्णय व्हावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. उद्या सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांची भेट घेऊन, अर्थात माझ्यासमोर ते बेरोजगार संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा असतील, आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की या बेरोजगारांना न्याय देतानाच जिल्ह्यातील रिक्त पदामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये जी अडचण निर्माण होणार आहे ती प्रामुख्यानं सोडवली पाहिजे. याच्यात प्रमुख भाग असा आहे, कमी पटसंख्या हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांना सातत्यानं भेडसावणारा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्त पदं अन्य जिल्ह्यात दिसत नाहीत, कारण आमच्या जिल्ह्यात बाहेरून येणाऱ्या शिक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि हे बाहेर आलेले शिक्षक दरवर्षी मोठ्या प्रमाणातच पुन्हा आपल्या जिल्ह्याकडे जाण्याचं काम करतात. आणि त्यामुळे माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती करणार आहोत की या दोन जिल्ह्याचा विचार करता, कारण एक तर डोंगराळ भाग आहे, अतिदुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी निवृत्त शिक्षक कसे काम करतील? त्याच्याऐवजी या D.Ed. B.Ed. अर्जधारक बेरोजगारांना सामावून घेण्याचं काम केलं तर गेली कित्येक वर्ष बेरोजगारीच्या खाईत असणारी ही मंडळी थोडासं अर्थार्जन करू शकतील. त्याहीपेक्षा त्यांना त्यांचा ज्ञान, D.Ed. म्हणून ज्यांनी काही ज्ञान घेतलं ते ज्ञानातून मुलांना शिकवण्याचं त्यांनाही भाग्य लाभेल. रिक्त जागी तरी नोकरीत सामावून घ्यावं. याबाबत वारंवार त्यांनी आंदोलन केल्यानंतर आम्ही नियोजन मंडळाच्या सभेमध्ये त्याबाबत आक्रमक झाल्यानंतर तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी या शिक्षकांना सामावून घेण्याबाबतचा 2023चा GR काढला होता, परंतु त्यातील काही तांत्रिक अडचणीमुळे त्या ठिकाणी त्यांना नियुक्ती देता आली नाही. त्याऐवजी शासनाच्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक निवृत्त शिक्षक मधून कंत्राटी पद्धतीनं देण्याचा GR निघालेला होता. त्यावेळी सुद्धा जिल्ह्यात 400 पेक्षा जास्त पदं रिक्त असताना फक्त 55 शिक्षकांनी प्रतिसाद दिलेला होता. त्यानंतर शासनानं जानेवारी 2025 मध्ये नियमित भरती केली जाईल असं कळविल्यामुळे हाही GR मागे पडला. परंतु आज शाळा सुरू होऊन एक महिन्यापेक्षा जास्त काळ गेलेला आहे. जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर मराठी शिकवणारे उपशिक्षक यांची 355 पदं रिक्त आहेत, तर उर्दू शाळांमधील 9 पदं रिक्त आहेत.
आणि ही भरण्यासाठी कोणतीही कारवाई जिल्हा परिषद प्रशासन करत नाही. आम्हाला वाटलं होतं कदाचित ही शासनानं दिलेल्या आदेशाप्रमाणे ही मंडळी वागतात, परंतु आमची जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या बाबतीत मात्र सातत्यानं कासव गतीनंच काम करतं याची प्रचिती सातत्यानं येते. कारण 3/7/2025 रोजी सांगली जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदांवर निवृत्त शिक्षकांना कंत्राटी पद्धतीने सामावून घेण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यामुळे आमच्याही जिल्हा परिषदेने तशी कार्यवाही सुरू करावी अशी आमची मागणी आहेच, परंतु त्यातही निवृत्त शिक्षकांचा प्रतिसाद मिळत नाही याचा विचार करता मागणी असेल की जोपर्यंत रिक्त पदावर शिक्षक नियुक्त होत नाही तोपर्यंत कंत्राटी शिक्षकाला त्या ठिकाणी ठेवण्यात यावं, की जेणेकरून सातत्यपूर्ण ही प्रक्रिया सुरू राहील. कोणत्याही शाळेत रिक्त पदामुळे अडचण निर्माण होणार नाही आणि त्यामुळे जे आवश्यक असलेले मूळ शासन निर्णयातील काही बदल करण्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत. त्याचप्रमाणे यापूर्वीचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत. आमदार निलेश राणे यांची सुद्धा भेट घेणार आहोत की या जिल्ह्याचा हा प्रश्न जो सातत्यानं उद्भवणार आहे तो या GRच्या माध्यमातून शुद्धीकरण करून सोडवावा. जर सांगली जिल्हा परिषद अशा प्रकारची कारवाई करत असेल तर आपली जिल्हा परिषद मागे का राहते याचाही विचार या ठिकाणी झाला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.